नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं बी बी डिकोडरवरती. तर मित्रांनो, Bigg boss marathi season पाचचा डेट अनाऊन्समेंटचा प्रोमो आल्यापासून सगळ्यांना एकच प्रश्न पडलेला आहे की बिग बॉसच्या घरात कोणते कलाकार एंटर करणार आहेत. तसेच सगळ्यात इंटरेस्टिंग असा प्रश्न म्हणजे की बिग बॉसच्या घरात यावेळेस सामान्य माणूस असणार आहे का, म्हणजेच Common Man असणार आहे का? तर याच प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ सुरू करण्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा, कारण तुमचा एक एक लाईक आपल्या चॅनलला ग्रो होण्यासाठी मदत करत असतो. तर मित्रांनो, येऊयात त्या टॉपिककडे. तर मित्रांनो, त्या ठिकाणी कलर्स मराठीच्या इंस्टाग्राम पेजवरती आपण जर पाहिलं तर प्रोमोच्या खाली बऱ्याचशा लोकांनी कमेंट्स केलेले आहेत. तर आम्हाला ऑडिशन देऊन घरात एंटर करायचं होतं, तर आम्हाला वाईल्ड कार्ड एंट्री द्या. तर काही लोकांनी अशा प्रकारच्या कमेंट्स त्या ठिकाणी केलेल्या आहेत. तर मित्रांनो, आमच्या सूत्रांनी यावरती एक अपडेट दिलेली आहे आम्हाला की सीझन पाचमध्ये त्या ठिकाणी Common Man असणार की नाही. तर आमच्या सूत्रांच्या माहितीनुसार Bigg boss marathi season पाचच्या घरात Common Man नक्कीच असणार आहे. त्या ठिकाणी एक Common Man म्हणजेच सामान्य माणूस त्या ठिकाणी आपल्याला दिसेल आणि बाकीचे जे चौदा सदस्य असतील तर ते चौदा त्या ठिकाणी सेलिब्रिटी असतील. कोण यूट्यूबमधून असेल तर कोण त्या ठिकाणी सिरियल्स मालिकांमधून असेल तर कोण त्या ठिकाणी Common Man, असे टोटल पंधरा सोळा सदस्य त्या ठिकाणी एंटर करणार आहेत. तर त्यामध्ये Common Man नक्कीच असणार आहे आणि त्या Common Manचं नाव अद्यापही आम्हाला कळलेलं नाही आहे. ज्यावेळेस आम्हाला ते सूत्रांकडून कळेल, आम्ही व्हिडिओद्वारे ते नक्की तुम्हाला कळवेल. तर मित्रांनो, ही अपडेट ऐकून तुम्हाला काय वाटतं, Common Manला बिग बॉसच्या घरात संधी मिळायला हवी की नाही? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. तसेच अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.